सर्वप्रथम आज खडकवासला मतदारसंघात मी माजी खासदार प्रदीप रावत सुनेत्रा वहिनींचं सहर्ष स्वागत करतो. काही दिवसापूर्वी अजितदादा पण घरी येऊन गेले आणि आम्ही या विषयावरती भरपूर विचार केला. एकंदरीत संपूर्ण आपल्या निवडणुकीची यंत्रणा कशा पद्धतीने राबवायची आणि मी सुरुवातीलाच वहिनींना आश्वासन नाही, खात्री देतो की खडकवासला मतदारसंघातून 1 लाखाहून अधिक मोठं मताधिक्य हे महायुतीकडनं आम्ही देऊ. आणि याबद्दल या ठिकाणी जे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांच्या वतीने मी हे आश्वस्त करतो की आम्ही हे नक्की करू शकू. आणि एकंदरीत माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्राची विस्तारक योजनेचं पालकत्व आहे, त्यामुळे एक बारामती मतदारसंघातला सगळा आढावा घेऊन मी सांगतो की बारामतीमध्ये आमचा विजय निश्चित आहे. काही कोणाला
काही तुम्ही आज या भागातला
वहिनी, आता दादांनी सांगितलं की खडकवासल्यातून 1 लाखाचं मताधिक्य राहील. तुम्ही फिरता त्याच्यात साधारणपणे सगळ्यात BARAMATI LOKSABHA मतदारसंघाचा जर विचार केला तर आतापर्यंत कितपत आत्मविश्वास आला की किती मताधिक्य तुमचं असेल?
नक्कीच चांगलं मताधिक्य असणार, कारण जिकडे मी सबंध बारामती मतदारसंघात सगळ्याच तालुक्यांमध्ये फिरले आणि सगळीकडेच अतिशय चांगला प्रतिसाद असल्यामुळे मला असं वाटतं की चांगलं मताधिक्य मिळेल.
स्वाभाविकपणे तुम्ही ठिकठिकाणी जात असताना लोकांचे प्रश्न पण जाणून घेत असाल की जे गेले 5 वर्षात पूर्ण झाले नाहीत असं कदाचित तुम्हाला दिसलं असेल आणि ते पूर्ण करण्याचं आश्वासन तुम्ही देत असाल तर कुठले ढोबळमानाने किंवा प्रामुख्याने तुमच्याकडे?
साधारणतः भोर तालुक्यामध्ये उतरवलची MIDCचा प्रश्न अनेक युवकांनी त्याची मागणी केलेली आहे. पुरंदरच्या विमानतळाचा जो प्रस्तावित विषय आहे त्याच्याविषयी मागणी केलेली आहे. असे जे काही विषय आहेत त्याच्याविषयीचा पाठपुरावा करण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करण्याचं मी त्यांना मतदारांना सांगितलेलं आहे.
यापूर्वी म्हणजे सुप्रियाताई तिथे अनेकदा खासदार म्हणून आलेले आहेत. तुमची टक्कर जी आहे ती अशा व्यक्तीशी आहे की जी संसदेमध्ये त्यांची कार्यक्षमता त्यांनी दाखवलेली आहे आणि जनमानसामध्ये पण पवार कुटुंबाची एक पकड आपली आहेच. तर त्यावेळी मतदारांपर्यंत पोहोचताना तुमचे वेगळे असे काय कौशल्य, नेतृत्व कौशल्य असू दे किंवा USP ज्याला म्हणता येईल असं घेऊन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचताय, कारण कुठे ना कुठेतरी तुलना माजी खासदार आणि आता जो उमेदवार रिंगणात आहे तशी होणं अगदी स्वाभाविक आहे.
अगदी बरोबर आहे, पण गेल्या 25 वर्षापासून मी समाजकारणामध्ये आहे.
तसं मी बारामती तालुक्यातच माझं काम करत असल्यामुळे फारशी माझी माहिती इतरांना नव्हती, पण बारामती हायटेक टेक्स्टाईल पार्कची मी चेअरपर्सन आहे, जिथे 3500 महिला काम करतात. मी काटेवाडीचा ग्रामस्वच्छता अभियान किंवा निर्मल ग्राम योजनेपासून अनेक वर्ष तिथं काम केलं. तसंच मी माझी एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया ही एक सामाजिक संस्था आहे, जी की पर्यावरणावरती ट्री प्लांटेशन, पर्यावरण, आरोग्य, शिक्षण, इतर विभागामध्ये पण काम करते अनेक वर्ष. आम्ही ह्याच्यामध्ये जलसंधारणावरती प्रकल्प मेघदूत नावाचं प्रकल्प राबवला, त्यानुसार आम्ही अनेक क्युसेक्स पाणी वाचवण्यासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे मला समाजकारणाचा अनुभव आहे, त्यामुळे लोकांना मी काम करते ते माहिती आहे आणि हाच USP त्यांना मला वाटतं की यांनी आता अलीकडे कळल्यामुळे लोकांना माहिती आहे की माझ्यामध्ये मी काम करू शकते.
यावेळी जेव्हा
बारामतीमध्ये तुम्ही आता वेगवेगळ्या ठिकाणी फिरताय, पण एक साधारण तुम्हाला बारामतीतली लढाई ही पवार विरुद्ध पवार, सुळे विरुद्ध पवार की मोदी विरुद्ध गांधी अशी वाटते?
तसं बघायला गेलं तर आदरणीय दादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची, तेव्हा विकासाच्या मुद्द्यावरच त्यांनी भूमिका आपली घेतलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की बारामतीचा विकासाचा पॅटर्न हा वेगळा आहे आणि तशाच प्रकारचा पॅटर्न सबंध बारामती मतदारसंघामध्ये करण्याचा आम्ही विचार करत.
नाही, पण मूळचे पवार आणि बाहेरचे पवार असा एक मुद्दा उपस्थित करून तुम्हाला कुठेतरी बाहेरचं ठरवलं जाते, त्याच्याबद्दल काय?
मला याविषयी बोलायचं. Thank you.
वहिनी, जसं आता तुम्ही किती म्हणत असतात की ही लढाई कौटुंबिक नाही तर विचारांची लढाई आहे, मात्र त्याला स्वरूप हे कौटुंबिक लढाईचं आलेलं आहे, हे तुम्ही मान्य करणार?
मला असं वाटतं की राजकारणामध्ये कौटुंबिक नातं आणणं हे दुर्दैवी आहे.
आणि आत्ता तुम्ही म्हटलं अनेक मुद्दे आहेत की संसदेमध्ये असा खासदार हवा की ज्याला भाषण करता येणार, असंही शरद पवार भाषणामध्ये सांगतायत वेगवेगळ्या. तर एक तुमचं जे वक्तृत्व आहे किंवा वक्तृत्व कला आहे, तर याच्यावरती थोडं ते प्रश्नचिन्ह निर्माण, तर मग तुम्ही काय सांगाल त्याबद्दल? तुम्ही तेवढ्याच तडफेनी संसदेमध्ये प्रश्न मांडू शकाल का, अशी एक शंका ते उपस्थित करतात.
मला असं वाटतं की मी जे काही आजपर्यंत बोलते तुमच्या सगळ्यांशीच, त्याच्यानुसार मी संसदेत सुद्धा माझ्या मतदारसंघातले प्रश्न मांडू शकते की नाही हे आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच
संसदेत गेल्यावर.
म्हणजे मला असं वाटतं की मी मांडू शकेल नक्कीच, कारण शेवटी मतदारांची भाषा मी जाणते आणि बोलू शकते आणि मी मांडू शकते.
आतापर्यंत तुम्ही कुठे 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 अशा पद्धतीचे प्रश्न मांडले? म्हणजे ठीक आहे, समाजकारणात असताना का होईना, कारण शेवटी समाजातले असू देत, महिलांचे असू देत, ते प्रश्न कुठेतरी मांडायचे असतात. मग तुम्हाला तर अगदी घरापासून सुरुवात करावी लागली असेल की राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर.
खरं सांगायचं तर जिथे संधी मिळेल तिथे मांडायचे असतात प्रश्न. संधी मिळाल्यानंतर नक्कीच मी मांडेन.
कुठेतरी भावनिक मुद्दा नाही म्हणलं तरी केला जातोय, कारण आमचं घर तोडलं वगैरे अशा पद्धतीचं एक, आणि त्याचा ठपका जो आहे तो सगळा तुम्ही ज्या पक्षाच्या बरोबर आता जाता आहात त्यांच्यावर ठेवून केलं जातं. तर या भावनिक मुद्द्यांना घरामध्ये तोंड देताना परिवारामध्ये सुद्धा, कारण पवार कुटुंब हे तसं एकसंध सगळ्यांनीच पाहिलेलं आहे वेगवेगळ्या कारणांनी निमित्ताने. आता ही जी लढाई आहे ही थोडी वेगळी भावनिक पातळीवर पण आहे, वैचारिक पातळीवर आहे, राजकीय आहे, सगळीच आहे.
आपल्याला माहिती आहे ही लोकसभेची निवडणूक आहे. निवडणूक म्हटलं की आरोप प्रत्यारोप आलेच, त्याच्यामुळे हे होतच राहणार.
मला म्हणजे सगळ्यांनाच विचारायचं की हा खडकवासला मतदारसंघ जो आहे तर तो मागील दोन निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते किंवा अगदी जानकर पुरस्कृत होते, त्यांना मोठ्या प्रमाणात इथून मताधिक्य भेटलं. तर मतदारांना तुम्ही सांगितल्यानंतर मतदारांची प्रतिक्रिया काय, घड्याळाला मतदान काय?
हो, मी तुम्हाला अगदी खरं सांगतो की माझ्याकडे जेव्हा अजितदादा आले होते तो घडलेला प्रसंगच सांगतो. या परिसरातले जवळजवळ 250-300 लोक इथं खाली उभे होते आणि लोकांना असं मनात येतं की बाबा भाजपचे मतदार हे घड्याळावर मतदान करतील का? तर मी एकच प्रश्न विचारला जमलेल्या सगळ्या नागरिकांना की म्हणलं मोदींना पंतप्रधान करण्यासाठी म्हणलं तुम्ही कशावर शिक्का मारणार आहात? सगळ्यांनी एकमुखाने सांगितलं की आम्ही घड्याळावर करणार आहोत. त्यामुळे जेव्हा अशी प्रकारची एक युती तयार होते तर तुम्हाला स्वाभाविकपणाने दिसतं की आपल्या युतीमध्ये असणाऱ्या जो कोणी उमेदवार असेल त्याला वोट ट्रान्सफर होतात. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. गेल्या लोकसभेचा मी खडकवासल्याचा निवडणुकाचं सगळं सूत्र माझ्याकडे होती, मला माहिती की मोठं मताधिक्य जे मिळवलं त्याचं कारण एक फार मोठा प्रभावी असा बेस इथे बीजेपीचा आहे. तेव्हा निश्चित खात्रीपूर्वक सांगतो की हा बीजेपीचा मतदारचा वोट हे ट्रान्सफर होणार, हे महायुतीतल्या उमेदवार आमच्या सुनेत्राताई यांनाच त्यांच्या घड्याळावरती शिक्का मारणार, याच्याबद्दल आम्ही निशंक आहोत.
वहिनी, विचारांची लढाई आहे तर
भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या संलग्न म्हणजे संघटना ज्या आहेत तर वारंवार वेगवेगळे सर्वे केले जातात. तर असे सर्वे या मतदारसंघातलं आज निवडणूक झाली तर मताधिक्य किती दाखवत आहेत, काय म्हणजे कुठल्या विषयात?
नाही, मला आत्ता अशा कोणत्याही सर्वेची कल्पना नाही आहे, पण मला जो काय कल्पना आहे साधारणपणाने त्याच्यावर मी जे आत्ता बोललो, मी साधारणपणाने सहसा फारसं बोलत नाही, आपल्या लोकांना माहिती असेल. मी ज्या खात्रीने सांगतोय की खडकवासल्यामधून 1 लाखाहून अधिक मताधिक्य मिळेल, त्याच्यामागं काही गणित आहे की बीजेपी जशी एक अगदी सशक्त इथं आहे तसंच राष्ट्रवादीचं देखील ताकदीचं काम या मतदारसंघात आहे आणि ह्या दोन्हीचं बेरीज त्याच्यावरून चित्र अगदी स्पष्ट आहे. तर त्याच्यासाठी मला कोणत्या सर्वेची गरज वाटत नाही आहे.
वहिनी, ही जर विचारांची लढाई तर दादांनी उमेदवार देताना घरातलाच उमेदवार का निवडला? मग दादांनी सांगितल्यानंतर कुठलाही उमेदवार निवडून येणं शक्य नव्हतं.
आता तो प्रश्न दादांना विचारायला पाहिजे.
परंतु असे कुठले प्रकल्प आहेत सध्या फक्त पवार कुटुंबात
नाही, सातत्याने तुम्ही सांगता ताई विचारांची लढाई, नेमकी कुठल्या विचारांची लढाई?
राजकीय विचारांची लढाई, कुठे विकासाचा मुद्दा असेल.
तुम्ही कुठले विचारामध्ये लेफ्ट राईट प्रागतिक असे 2-3 प्रकार आहेत. उजव्या विचारसरणी, डाव्या विचारसरणी किंवा शाहू फुले आंबेडकर, तर कुठला विचार घेऊन तुम्ही पुढे जाणार आहात?
आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार, राष्ट्रवादी पक्षाची मी उमेदवार आहे, राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे शाहू फुले आंबेडकरांचा विचार मी पुढे घेऊन जाणार आहे. आम्ही सध्या युतीमध्ये आहोत आणि तो विकासाचा मुद्दा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहोत.
पण ज्यांच्यासोबत तुम्ही जात आहात ते उजव्या विचारसरणीची मंडळी आहेत.
या सगळ्या लढाईमध्ये पवार कुटुंबियांमध्ये अजितदादांचे कुटुंब आणि इतर जे सगळे पवार कुटुंबीय आहेत,
नाही, त्याचं उत्तर मी देतो. म्हणजे तुम्ही आता पत्रकार आहात, तुम्हालाही कल्पना आहे की भारतीय जनता पार्टी ही देखील शाहू फुले आंबेडकर ह्या विचारांना मानते. तुम्ही अशा प्रकारचं काहीतरी द्वैत निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रश्नातून की जणू काही ह्या दोन अगदी वेगळ्या विचारसरणी आहेत आणि ह्या कशा काय एकत्र आलेल्या आहेत, तर ही वस्तुस्थिती नाही आहे. ही जी काही अशा प्रकारची मांडणी आहे ही ठराविक प्रकारच्या विश्लेषकांनी केलेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यांनी अशा प्रकारचं एक हे केलं की नाही बाबा ह्यांना उजवं म्हणायचं, यांना डावं म्हणायचं, यांना काय म्हणायचं, तुम्हाला काय म्हणायचं तुम्ही म्हणा, पण आमची जी वाटचाल आहे ही विकासाच्या दृष्टिकोनातून आहे. ही अगदी सगळ्यांचा, म्हणजे वारंवार मोदीजी सांगतायत की कोणासाठी काम करायचं, तर अगदी शेवटच्या माणसासाठी काम करायचं आहे. त्यामुळे या विचारसरणीमध्ये कोणत्याही प्रकारचा काहीतरी भेद आहे आणि अशा प्रकारचे लोक दोन वेगळ्या टोकाचे विचाराचे माणसं एकत्र आलीत असं मला वाटत नाही.
ज्या पद्धतीने सुप्रिया सुळेंच्या प्रचारात अजित पवारांचे भाऊ श्रीनिवास पवार, इतर सगळी मंडळी त्यांच्या प्रचारासाठी फिरतायत, कुठेतरी कुटुंबातच एकटं पाडण्याचा हा प्रयत्न आहे.
हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जनतेतूनच माझ्या उमेदवारीची मागणी होत होती आणि म्हणून मला जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. त्यामुळे जनता हेच कुटुंब, बारामतीच हे माझं कुटुंब आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. त्यामुळे बारामती हेच कुटुंब आहे माझं, त्याच्यामुळे एकटं वगैरे तसं काहीच नाही.
आणि खासदार बनल्यानंतर पहिल्या तीन गोष्टी कुठल्या प्राधान्याने?
त्यांचा फारसा परिणाम होणार.
महिला सक्षमीकरण तर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या दिवसापासून आणि मागच्या अनेक वर्षापासून मी महिला सक्षमीकरणावरती काम करत आहे. शेतकरी सगळ्याच बाजूंनी पिचलेला असतो, तर तज्ञ पर्जन्यमान कमी असल्यामुळे तर पावसाच्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी मला नक्कीच अनेक गोष्टी करायला आवडतील. आणि युवक माझा नोकरीच्या संधी खूप कमी प्रमाणात असल्यामुळे त्यांना युवकांसाठी मला काम.
वहिनी, आधीच्या खासदाराला अशी कुठली कामं आहेत जी प्रकर्षानं करता आली नाही, तुम्ही असून ते कामं पुढे करणार आहात, अशी काही ठराविक कामं सांगता येतील किंवा काही मुद्दे आहेत, हे मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाताय किंवा लोकांचे हे मुद्दे आहेत जे आधी नाही सुटली तुम्ही सोडवणार आहात?
आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे वारंवार येणारे मुद्दे म्हणजे MIDC मुद्दा जो की नोकरीच्या संधी ज्या युवकांना आणि महिलांना पाहिजे आहेत, त्या भोर आणि वेल्हा या भागामध्ये, तसेच विमानतळाचा मुद्दा जो आहे पुरंदरचा, तो एक वारंवार समोर येतो. अशा प्रकारचे जे प्रलंबित मुद्दे आहेत त्यांना मी पुढे नक्कीच संधी मिळाल्यानंतर मी लगेच त्याच्यासाठी त्यावर काम करण्याचं ठरवणार.
म्हणजे याचा अर्थ यापूर्वी खासदारांनी हे मुद्दे सोडवलेले नाही.
राजकीय विचारांची लढाई असं तुम्ही राजकीय विचारांची लढाई असं ring road राजकीय विचारांची लढाई असं तुम्ही म्हणताय. सहानुभूती ही गोष्ट टॅकल करण्यासाठी तुम्ही पॉलिटिकल प्लॅन काय आखताय? कारण येस, ही गोष्ट मान्य करावं लागेल कॅन्डिडेट म्हणून, पण काही प्रमाणात सहानुभूती या मतदारसंघात आहे आणि ती इनकॅश वोट्समध्ये करायचा प्रयत्न सुद्धा तिकडून.
पण आम्ही आदरणीय दादांनी जे काही मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे आणि संबंध महाराष्ट्रामध्येच त्यांनी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे, लोकांना माहिती आहे की ते त्यांचं काम कशा प्रकारचं आहे आणि लोकांचा विश्वास आहे. ते जे काम जे बोलतात ते काम करून दाखवतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की लोकांचा ह्या सगळ्याच गोष्टींवरती विश्वास असल्यामुळे लोक त्या मतदान करतील.
दादांच्या कामाविषयी मात्र अगदी बारामतीतून टीका होते की ते मलिदा गँगचे पुढारी आहेत, तुमच्याच घरातल्या लोकांकडून अशा पद्धतीची टीका झाली.
नाही, मी म्हटलं ना की म्हणजे निवडणुका म्हटलं की आरोप आणि प्रत्यारोप होत राहणार.
प्रत्युत्तर काय म्हणते मलिदा गँगला प्रत्युत्तर काय?
निवडणुका काही दिवसांमध्ये संपतील, पण या निवडणुकांच्या काळामध्ये जे काही एकमेकांवरती आरोप होत आहेत किंवा जे बोललं जात आहे यामुळं जे काही मनं दुभंगत आहेत तर ती सांधली जातील का, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच निवडणुका निवडणुकीचा काळ तेवढ्या पुरताच असतो आणि तर होतच राहतात. त्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच सुधारणा होतील त्यानंतर.
वहिनी, याआधी कुठली निवडणूक तुम्ही लढली होती किंवा निवडणूक लढू आपण कधीतरी असा कधी विचार केला होता?
ही आयुष्यातली पहिलीच निवडणूक आहे आणि त्याच्या आधी कधीच विचार केलेला नव्हता.
आणि कुठल्याही प्रश्नाचं उत्तर एकाच वाक्यात द्यायचं हे कौशल्य कुठून मिळालं? वहिनी, एक आज चर्चेतला विषय असा आहे की फॉर्म जे घेतले गेले अर्ज भरण्यासाठी त्यामध्ये अजितदादांनी पण एक त्यांच्या नावाने किंवा पार्थ यांनी पण अर्ज घेतलेला आहे, कदाचित म्हणजे अर्ज बाद झाला तर काय, तर त्याविषयी काय नेमकं?
मला याविषयी काही माहित नाही, आपल्याकडूनच ऐकते मी आज हे.
पण एक पर्यायी उमेदवार, डमी उमेदवार असावा.
नाही, तुम्ही संसदेत जाणार असा विश्वास व्यक्त करताय, तर लोकसभेमध्ये गेल्यानंतर कोणते आयुध तुम्ही वापरणार आहात बारामतीच्या जनतेसाठी?
गेल्यावर
लोकसभेत गेल्यावर
हा, हा नंतरचा विषय आहे.
ताई, एक मेन आरोप आहे, जो सातत्याने आरोप होता की तुमच्यासोबत फक्त मलिदा गँग आहे बारामतीत, सातत्याने म्हणजे रोहित पवार सातत्याने आरोप करतात, त्याला प्रत्युत्तर काय आपल्याला?
त्या प्रश्नाचं उत्तर मी देते. तेव्हापासून दादांनी एक वेगळा विचार घेतला, निर्णय घेतला आणि त्या निर्णयासमोर महाराष्ट्राची जनता आली, युवक आले, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी दादां मोठे होत असताना आपणही दादांसारखंच व्हावं. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी यात्रा काढल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जत्रेचे प्रयोग त्यांनी केले, पण पुढेच त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. दुर्दैवानं त्यांचे मानसिक खच्चीकरण झालेले आहे. पण आता लोकांसमोर जाताना आपण काय बोललं पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीची काहीतरी वाक्यरचना वापरून सातत्याने टीका करणं आणि हे प्रकार झोकतात राहणं हा एकमेव कलमी कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. त्यांना जसं ते जसे मलिदा गँग म्हणतात तसं त्यांच्या टीममध्ये ट्रोल आर्मी म्हणजे त्यांनी सुद्धा पॅकेज दिलेली गँग आहे, त्याच्यामुळे त्याचाही विचार तुमच्याकडून व्हावा, कारण की त्यांनी दादांवरती टीका करावी, दादांच्या सहकाऱ्यांवरती टीका करावी याच्यासाठी मोठ्या प्रमाणात पॅकेज दिलेलं आहे आणि त्या पॅकेज ट्रोल आर्मी त्यांनी उभी केलेली आहे आणि केवळ टीका करून मोठे होतात.
पगारी कार्यकर्ते म्हणत तुम्हाला
त्याच्यामुळे तुम्ही जसा मलिदा शब्द वापरता हा कुठून आलाय मला माहित नाही, पण
आपण एकदा बोला.
नाही, त्यांनीच फोन केलं.
सर्वसामान्य जनतेतून त्यांना पण पॅकेज गँग म्हणतो, त्याच्यामुळे त्यांची गँग मोठी आहे, पॅकेज घेऊन ते टीका करतात.
वहिनी, शेवटचा प्रश्न.
रोहित पवारांनी हा पण एक आरोप केला आहे की दिल्लीवरनं जर आदेश आला तर अजितदादा स्वतःच उमेदवार असतील.
मी तुम्हाला तेच सांगितलं की बिचाऱ्यांचं वाईट वाटतं मला. मध्ये काहीतरी युगेंद्र पवार बाहेर निघाले तर हे रुसले होते, कुठेतरी त्यांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद देऊन लहान मूल जसं रुसलं आणि आत्याने एखादं चॉकलेट दिलं की ते उड्या मारत अंगणात जातं, तसं त्या रोहित पवारांना आमच्या बारामती लोकसभेचं प्रभारी पद दिलं आणि ते परत टीका करायला लागले. त्याच्यामुळे फार विशेष महत्त्व द्यावं असं काही नाहीये. आपण विकासाच्या मुद्द्यावरती काम करतोय, विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय, त्याच्यामुळे आमच्यावर बोललं तर ते मोठे होणार आहेत, तुमचे कॅमेरे त्यांच्याकडे जाणार आहेत, तुमचा माईक त्यांच्याकडे जाणार आहे. ते नाहीच बोलले तर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करता, त्याच्यामुळे ते बोलतात, आपणही थोडं दुर्लक्ष करतो. धन्यवाद.
एक शेवटचा मुद्दा सांगतो बरं का, एक शेवटचा मुद्दा सांगतो.
वहिनी, उन्हाळ्याचे दिवस आहे, वेळ 1 ते 4 ची आहे आणि तुम्ही पुण्यामध्ये प्रचार करतायत, तेही भिडे बागेमध्ये. उन्हाळ्याचे दिवस आहेत, वेळ 1 ते 4 आहे आणि तुम्ही
नाही आता
1 ते 4, 1 ते 4 या वेळेत करताय.
भिडे बागेतले मतदार जागे आहेत असं काही.
भिडे बागेत
नाही, भिडे बागेत त्याचं काही तुम्ही काळजी करू नका बरं का.
सर्व जागे, सर्व जागे.
आमच्या या अभिरुची परिसरात 23 सोसायटी आहेत.
त्यांची पत्रकार परिषद
नाही बरोबर आहे.
आम्ही पाहतो रुपालीताई, तुम्ही
नाही नाही, मी नाही, माझ्याकडे आल्यात म्हणून त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
नाही नाही,
मी त्यांच्या वतीने कोणत्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मी एकच सांगतो तुम्हाला की ही राष्ट्रीय पातळीची निवडणूक आहे, राष्ट्रीय मुद्द्यांवरती चाललेली आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आमच्या सगळ्या प्रचाराचा ओघ आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तिगत पातळीवरती काही बोलणं हा आमच्या राजकारणाचा भाग नाहीये.
वहिनी साहेब, घरातील बरेचसे जे तुमचे भाऊबंद आहेत ते बाजूला गेले असतील, पण जे राजकीय वैरी होते, 50-50 वर्षापासून पवार घराण्याशी ज्यांचं राजकीय वैर होतं, अशा लोक आता पवार साहेब स्वतः जवळ करत आहेत. तावरेंना असतील, काकडेंना असतील, ते स्वतः जाऊन भेटत आहेत.
भेटायला काहीच हरकत नाही.
मग हे राजकीय वैर भेटलं तर त्याचा तोटा तुम्हाला होऊ शकतो निवडणूक.
नाही, मी पण भेटते सगळ्यांना.